नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या कटातली महत्त्वाची माहिती डेव्हिड हेडलीकडून मुंबईच्या विशेष न्यायालयाकडे उघड. मुंबई हल्ल्याचा मुख्य सूत्रधार हफीज सईदचं हल्ल्यासंदर्भात लष्कर ए तय्यबा आणि ISI अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहिल्याची हेडलीची साक्ष. 26/11 पूर्वी मुंबईवर दहशतवादी हल्ले करण्याचे 2 प्रयत्न फसल्याची डेव्हिड हेडलीची कबुली. देशाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सियाचेनमधून सैन्य माघारी घेणार नाही संरक्षण मंत्री. देशाच्या सागरी सुरक्षेसाठी तटरक्षक दलाच्या ताफ्यात 2020 पर्यंत 38 नवी विमानं आणि हेलिकॉप्टरचा समावेश होणार. विकासाच्या मार्गावरची आगेकूच कायम राखण्यासाठी कृषी उद्योग आणि सेवा क्षेत्राचा एकत्रित विचार करून कार्य करणं गरजेचं मुख्यमंत्री. दक्षिण आशिया क्रीडा स्पर्धेत भारताची घोडदौड कायम. तिरंदाजीत 3, भारोत्तोलन आणि सायकलिंगमध्ये एकेका सुवर्णपदकाची आज कमाई. आता सविस्तर वृत्त. मुंबईवर झालेल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्यापूर्वी याच 10 पाकिस्तानी दहशतवाद्यांनी 2 वेळा अशा प्रकारचा हल्ला करण्याचे प्रयत्न केले होते. मात्र हे प्रयत्न फसले होते अशी माहिती अमेरिकेच्या तुरुंगात असलेला पाकिस्तानी दहशतवादी डेव्हिड हेडली यानं दिली आहे. हेडलीची आज मुंबईतल्या विशेष न्यायालयासमोर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून साक्ष झाली. यावेळी त्यानं या हल्ल्याच्या कटातली महत्त्वाची माहिती न्यायालयासमोर उघड केली. या हल्ल्यातले 10 दहशतवादी आणि त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे साथीदार यांच्याविषयीची महत्त्वाची माहिती हेडलीनं उघड केली आहे. 2008मध्ये नोव्हेंबर महिन्यात मुंबईवर झालेल्या हल्ल्यापूर्वी लष्कर ए तय्यबाच्या दहशतवाद्यांनी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात हल्ल्याचे प्रयत्न केले होते असं त्यांनी सांगितलं. सप्टेंबर 2008मध्ये हल्ल्याचा पहिला प्रयत्न करण्यात आला, मात्र मुंबईकडे निघालेली बोट खडकावर आपटून फुटल्यामुळे हा प्रयत्न फसला. तसंच ऑक्टोबर 2008मध्ये केलेला दुसरा प्रयत्नही फसला, मात्र तिसऱ्या प्रयत्नात मुंबईवर हल्ला करता आला असं त्यांनी सांगितलं. लष्कर ए तय्यबाचा म्होरक्या हफीज सईद याच्यामुळेच आपण या संघटनेत आलो अशी माहिती त्यानं दिली. भारतामध्ये प्रवेश करून एखादा व्यवसाय सुरू करता यावा यासाठी आपलं मूळ नाव दाऊद गिलानी हे बदलून डेव्हिड हेडली हे नाव घेतलं असं तो म्हणाला. अमेरिकेत फिलाडेल्फिया इथं 5 फेब्रुवारी 2006 रोजी नाव बदलण्यासाठी अर्ज केला आणि नाव बदलून मिळाल्यावर या नावानं नवा पासपोर्ट तयार केला असं त्यानं सांगितलं. पासपोर्ट मिळाल्याची माहिती लष्कर ए तय्यबातल्या साजिद मीर या साथीदाराला दिल्यावर त्यानं मुंबईतल्या भागांचं व्हिडिओ चित्रीकरण करण्याच्या सूचना दिल्या असा खुलासा हेडलीनं केला. 2006 ते 2008 या काळात अनेक वेळा भारतात येऊन गेलो आणि Taj hotel, Oberoi hotel, Nariman house या ठिकाणांसह अनेक महत्त्वाच्या ठिकाणांवर नजर ठेवली, तसंच व्हिडिओ आणि नकाशे तयार केले असं त्यांनी सांगितलं. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात मुंबईतल्या विशेष न्यायालयाचे न्यायमूर्ती सानप यांनी हेडलीला माफीचा साक्षीदार बनवलं होतं आणि न्यायालयात साक्ष देण्याचे निर्देश दिले होते. दरम्यान या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार हफीज सईद हाच आहे आणि लष्कर ए तय्यबा तसंच ISI या पाकिस्तानी गुप्तचर संघटनेच्या आपण संपर्कात होतो असं हेडलीनं सांगितल्याची माहिती सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी दिली आहे. हेडलीच्या साक्षीनंतर ISIचा हस्तक इक्बालशी हेडलीची लाहोरमध्ये भेट झाली होती. 2002 मध्ये लष्कर ए तोयबा या संघटनेचा सदस्य बनून AK-47 चालवण्याचं आणि जिहाद करण्याचं प्रशिक्षण घेतलं होतं असं निकम म्हणाले. स्वतःची ओळख लपवण्यासाठी हेडलीनं आपलं नाव बदललं अशी माहिती त्यांनी दिली.
6 में अमेरिका से अपना नाम डेविड कोलेमैन हेडली ये चेंज कर दिया कि मुझे इंडिया में रेकी के लिए आना था और इसलिए मैं मेरी जो आइडेंटिटी है वो मैंने छुपाना चाहता था, इसलिए मैंने वो मेरी नाम चेंज किया। लश्कर तोयबा का 2 साल का उसने army training course join complete KIA और उसमें उसे AK-47 rifle, bomb explosion, recce करने सिखाया गया था। उसने ये भी बताया कि उसने एक लीडर कोर्स ज्वाइन किया था। उस लीडरशिप कोर्स में यानी जो हाफिज सईद और जकीउर रहमान लखवी ये दोनों आते थे और उन्होंने एक जिहाद के लिए यानी भारत के खिलाफ जंग कैसे करना, जंग क्यों करना, ये भी आज उसने कोर्ट में बात बताई थी।
देशाच्या सुरक्षेच्या आवश्यकतेनुसार सियाचीनमध्ये सैन्य तैनात असून तिथून सैन्य माघारी घेण्याची सूचना संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी फेटाळली आहे. विशाखापट्टणम इथं आंतरराष्ट्रीय सागरी परिषदेनिमित्त ते काल वार्ताहरांशी बोलत होते. प्रतिकूल परिस्थितीतही तिथं सैन्य तैनात आहे असं त्याचं महत्त्व समजून घेण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. गेल्या बुधवारी हिमप्रपातामध्ये 10 सैनिक निसर्गाच्या रौद्र रूपामुळे मृत्युमुखी पडले. व्यवस्थेतल्या वा अन्य त्रुटीमुळे नव्हे असं त्यांनी स्पष्ट केलं.
देशाच्या सागरी क्षेत्रातली टेहळणी, शोध आणि मदत कार्याच्या क्षमतेत वाढ करण्यासाठी 2020 पर्यंत आपल्या ताफ्यात 38 विमानं आणि हेलिकॉप्टरची भर घालण्याचा तटरक्षक दलाचा प्रस्ताव आहे. सध्या तटरक्षक दलाच्या ताफ्यात 62 विमानं आणि हेलिकॉप्टर आहेत. पुढल्या 3 ते 4 महिन्यात हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड बरोबर अत्याधुनिक आणि वजनानं हलक्या असलेल्या 16 हेलिकॉप्टरच्या खरेदीचा करार करणार असल्याची माहिती तटरक्षक दलाच्या सूत्रांनी दिली आहे. तसंच 14 अवजड हेलिकॉप्टर खरेदीच्या कराराच्या पर्यायाची पडताळणी तटरक्षक दलाकडून सुरू आहे. मात्र संरक्षण मंत्रालयाकडे हा प्रस्ताव अद्याप प्रलंबित असल्यानं या खरेदीला काही वेळ लागण्याची शक्यता तटरक्षक दलाच्या अधिकाऱ्यानं व्यक्त केली आहे. तसंच सागरी टेहळणी करणाऱ्या 6 बहुउद्देशीय विमानांच्या खरेदीचे प्रयत्नही सुरू आहेत. मात्र ही खरेदी एकत्रित पद्धतीनं करण्याचा भारतीय हवाई दलाचा विचार असल्यानं त्यांच्या प्रस्तावाची तटरक्षक दल प्रतीक्षा करत आहे. इराकमध्ये ओलीस ठेवण्यात आलेल्या 39 भारतीयांसंदर्भात आपण अरब राष्ट्राच्या मंत्र्यांशी चर्चा केली असून त्यापैकी 2 मंत्र्यांनी हे भारतीय सुरक्षित असल्याची माहिती दिली आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी सांगितलं. या 39 भारतीयांच्या कुटुंबियांनी काल स्वराज यांची भेट घेतली, त्यावेळी त्या बोलत होत्या. नुकत्याच झालेल्या बहारीन दौऱ्याच्या वेळी या ओलिसांचा प्रश्न आपण तिथल्या मंत्र्यांकडे उपस्थित केला होता आणि त्या मंत्र्यांपैकी कोणीही हे ओलीस मारले गेल्याचं म्हटलेलं नाही, असं त्यांनी सांगितलं. या ओलिसांची लवकरात लवकर सुटका करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन संपूर्ण अरब जगतानं दिल्याची माहिती स्वराज यांनी यावेळी दिली. यानंतरच्या बातम्या. विकासाच्या मार्गावरची आगेकूच कायम राखण्यासाठी कृषी उद्योग आणि सेवा क्षेत्राचा एकत्रित विचार करून काम करणं आवश्यक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत होणाऱ्या मेक इन इंडिया सप्ताह कार्यक्रमाच्या कर्टन रेझर कार्यक्रमात ते आज बोलत होते. मागास भागाचा विकास महत्त्वाचा असल्याचं सांगून दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉर, मिहान तसंच वस्त्रोद्योग क्षेत्रावर लक्ष केंद्रित करत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबईसह महाराष्ट्रातल्या जनतेनं प्रसारमाध्यमांनी हा कार्यक्रम राष्ट्रीय अभिमानाची बाब ठरावी यासाठी एकजुटीनं प्रयत्न करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. मेक इन इंडिया सप्ताहाचं आयोजन करण्यासाठी महाराष्ट्र सज्ज असून हे आयोजन ऐतिहासिक ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुंबईत येत्या आठवड्यात सुरू होणाऱ्या मेक इन इंडिया सप्ताहात मुंबईची शान असलेल्या काळा घोडा महोत्सवाला अधोरेखित करण्यात येईल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. मुंबईतल्या क्रॉस मैदानात मुख्यमंत्र्यांनी काल काळा घोडा महोत्सवाचं उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते. मुंबई ही देशाची आर्थिक आणि वाणिज्य राजधानी आहे. या राजधानीत संस्कृती आणि इतिहास यांचा विलाप या महोत्सवात पाहायला मिळतो. त्यामुळे मेक इन इंडियासाठी विविध देशातून येणाऱ्या लोकांना महाराष्ट्राची आणि मुंबईची ओळख या महोत्सवाचा वापर करून करता येईल असं मुख्यमंत्री म्हणाले.
राज्यात सध्या पडलेल्या दुष्काळावर राज्य सरकारकडे तोडगा नाही, नव्या रोजगार निर्मितीसाठी या सरकारकडून पावलं उचलली गेली नाहीत, त्यामुळे लोकांचा या सरकारविषयी भ्रमनिरास झाल्याचा दावा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे. पालघर विधानसभा पोटनिवडणुकीसाठीचे काँग्रेस उमेदवार राजेंद्र गावित यांच्या प्रचारासाठी पृथ्वीराज चव्हाण यांनी काल पालघर, माहीम आणि सातपाडी भागाचा दौरा केला, त्यावेळी ते बोलत होते. पालघर जिल्ह्याच्या निर्मितीनंतर या नव्या जिल्ह्याचा विकास अपेक्षित होता, मात्र मोठे उद्योग आणि जाहिरातबाजीकडे लक्ष देणाऱ्या राज्य सरकारनं शेतकरी, आदिवासी बांधवांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला. राज्य आणि केंद्र सरकार सर्व आघाड्यांवर अपयशी ठरत असून निवडणुकीतल्या आश्वासनांबाबत भ्रमनिरास झालेली जनता पालघर पोटनिवडणुकीत सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं चव्हाण म्हणाले. सध्या भाजपाची लोकप्रियता कमी झाल्यानं द्वेषभावनेतून छगन भुजबळ आणि अशोक चव्हाण यांच्यावर कारवाई होत आहे, असा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. पंढरपूर इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. केंद्र सरकारच्या माध्यमातून सीबीआय आणि सक्तवसुली संचालनालयाला हाती धरून राज्यातल्या नेत्यांवर कारवाई सुरू आहे, असा आरोपही त्यांनी केला. भाजपा सरकार कायद्यात बदल करून सहकार क्षेत्रात प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करत आहे, असंही चव्हाण म्हणाले. हेल्मेट सक्तीला आपला विरोध आहे, मात्र हेल्मेट घालणं गरजेचं असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. अल्पसंख्याक समाजात मुलीच्या शिक्षणाचं प्रमाण कमी असून त्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात अल्पसंख्याक मुलींसाठी वसतिगृह बांधण्याचा निर्णय राज्य सरकारच्या अल्पसंख्याक विभागानं घेतला आहे. अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्री एकनाथ खडसे यांनी ही माहिती दिली. जळगावातल्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या आवारात अल्पसंख्याक समाजाच्या मुलींसाठी बांधण्यात येणाऱ्या वसतिगृहाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते काल झालं. त्यानंतर घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. अल्पसंख्याक समाजातल्या विविध घटकांना समाजातल्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना शिक्षण देणं आवश्यक आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. विद्यार्थ्यांनी नोकऱ्यांच्या मागे न लागता स्वतंत्र व्यवसाय सुरू करावा, असं ते म्हणाले. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन या भूमिपूजन कार्यक्रमाला उपस्थित होते. अल्पसंख्याक समाजानं नैराश्य सोडून नव्या भूमिकेचा विचार करावा, असं आवाहन महाजन यांनी यावेळी केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेली समता, बंधुता आणि स्वातंत्र्य यावर आधारित लोकशाही अजूनही आपल्या देशात अवतरलेली नाही, अशी खंत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी व्यक्त केली आहे. जळगावात उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातर्फे आंबेडकर जयंतीच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित समता विद्यार्थी प्रबोधन संमेलनाचा समारोप करताना ते बोलत होते. आपण सर्वांनी मिळून या देशाचं भाग्य बदलायला हवं, असं आवाहनही कवाडे यांनी केलं.
महिलांनी स्वतःला आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करायला हवं, त्यामुळे देशाचा विकास होण्यास निश्चितच मदत होईल असं मत अमृता फडणवीस यांनी व्यक्त केलं आहे. सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित जीवनगौरव आणि राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्यादरम्यान त्या बोलत होत्या. देवेंद्र फडणवीस यांची पत्नी ही माझी ओळख असली तरी त्यापलीकडे जायला मला आवडतं असं त्या म्हणाल्या. देशसेवेची सुरुवात ही कुटुंब आणि समाजसेवेपासून व्हायला हवी आणि मुख्यमंत्री सामाजिक कामाला प्रोत्साहन देतात असं त्यांनी सांगितलं. यावेळी आचार्य ब्रह्मऋषी गुर्वानंद स्वामी यांना सूर्यरत्न आधुनिक युगाचे संत हा पुरस्कार देण्यात आला. तर पद्मभूषण डॉक्टर सत्यव्रत शास्त्री, न्यायमूर्ती PB Sawant, Pyarelal Sharma, Padma Bhushan Rajan आणि साजन मिश्रा, दिलीप छाबरिया, डॉली ठाकूर, मोतीलाल ओसवाल, उदित नारायण यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. अमृता फडणवीस, पवनकुमार रुईया, अंजली गोपालन, राजेंद्र मेहता, जीना मोगरे, दिनेश नाथानी, मानवेंद्र सिंग गोहिल, डॉक्टर रणजित जगताप, विवेक वेलणकर, प्रदीप लोखंडे, सुधीर गोयल, सायली आगवणे आणि निलाद्री कुमार यांना राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आले. बदलत्या जीवनशैलीनुसार बदलत्या उपचार पद्धतीचा स्वीकार करणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी डॉक्टरांनी आपलं ज्ञान अद्ययावत करण्यावर भर द्यावा असं आवाहन गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी काल बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथं केलं. बदलत्या उपचार पद्धतीबाबत चर्चा करण्यासाठी आयोजित कार्यशाळेचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. या कार्यशाळेत विविध उपचार पद्धतींबाबत तज्ज्ञांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी नव्या उपचार पद्धतीतल्या औषधांचे स्टॉल्सही लावण्यात आले होते. सध्याच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या काळात देशात तसंच राज्यात उद्योगाला पोषक वातावरण निर्माण झालं आहे. ब्राह्मण समाजानं या संधीचा फायदा घेऊन उद्योजकतेची मानसिकता स्वीकारायला हवी असं आवाहन जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टचे विश्वस्त आणि उद्योजक विवेक देशपांडे यांनी केलं. लातूरमध्ये आयोजित अखिल भारतीय ब्राह्मण समाजाच्या महासंमेलनाचा समारोप काल झाला, त्यावेळी ते बोलत होते. समाजातल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आतापर्यंत 1 कोटी 18 लाख रुपयांची मदत मिळवून देणारे पुण्याचे उद्योजक भगवंत कुलकर्णी यांचा यावेळी विद्यावर्धिनी पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. मुंबई विद्यापीठासह इतर विद्यापीठातल्या स्थानिक चौकशी समित्यांवर तंत्रशिक्षण संचालनालयाचा प्रतिनिधी नेमण्याचा निर्णय राज्याच्या उच्च आणि तंत्रशिक्षण विभागानं घेतला आहे. या चौकशी समित्यांकडून अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या पात्रता निकषांच्या पूर्ततेसंदर्भात सादर होणारे अहवाल चुकीचे असल्याचं आढळल्यावर तंत्रशिक्षण विभागानं हा निर्णय घेतला. राज्यातल्या अनेक अभियांत्रिकी आणि पदविका अभियांत्रिकी महाविद्यापीठात अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेच्या निष्कर्षाचं पालन होत नसल्याच्या तक्रारी तंत्रशिक्षण विभागाकडे आल्या होत्या. मात्र तरीही या प्रकाराच्या चौकशी अहवालात वारंवार सर्व काही सुरळीत असल्याचा निष्कर्ष काढले जात होते. या प्रकारांची दखल तंत्रशिक्षण विभागानं गांभीर्यानं घेतली आहे. मुंबईतल्या इस्कॉन या संस्थेच्या 50व्या वर्षपूर्तीनिमित्त काल मुंबईत जुहू इथल्या जमनाबाई नरसी शाळेच्या मैदानात एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अवजड उद्योगमंत्री अनंत गीते आणि अभिनेत्री हेमा मालिनी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात हेमा मालिनी यांचं राधाकृष्ण नृत्य तसंच संगीत कार्यक्रम सादर झाला. यावेळी KRSNA या मोबाईल ॲपचं उद्घाटनही करण्यात आलं.
Rama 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 Hare Hare. Everyone, please.
Solapur जिल्ह्यातल्या सांगोला इथं पहिल्या राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन आमदार गणपतराव देशमुख यांच्या हस्ते काल झालं. ज्येष्ठ विचारवंत आणि संमेलनाचे अध्यक्ष नागनाथ कोतापल्ले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. सांगोला तालुका हा कायम दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. त्यामुळे दुष्काळाच्या विषयाला वाचा फोडणाऱ्या साहित्यकृती निर्माण व्हायला हव्यात असं मत या दोघांनी व्यक्त केलं. आळंदी इथं काल पखवाज आणि मृदंग वादकांचं पहिलं अखिल भारतीय संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. नाद ब्रह्माची लोकविलक्षण अनुभूती देणाऱ्या या संमेलनाला रसिकांनी उत्तम प्रतिसाद दिला. या संमेलनात एकाच वेळी 7000 वादकांनी एका तालात आणि एका लयीत बहारदार वादन केलं. श्री श्री रविशंकर, बाबा महाराज सातारकर, डॉक्टर विश्वनाथ कराड आदी मान्यवर या संमेलनाला उपस्थित होते. न्यायमूर्ती लोढा समितीनं केलेल्या शिफारसी अंमलात आणण्याची सूचना सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयला केल्यावर बीसीसीआय आता या संदर्भात एका विशेष सर्वसाधारण सभेचं आयोजन करणार आहे. बीसीसीआयच्या विधितज्ञांच्या समितीची काल मुंबईत बैठक झाली. बीसीसीआयचे अध्यक्ष शशांक मनोहर यांच्या उपस्थितीत तातडीच्या विशेष सर्वसाधारण बैठकीचं आयोजन करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. किमान 10 दिवसांच्या पूर्वसूचनेनंतर ही बैठक आयोजित होणार आहे. क्रिकेटमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी लोढा समितीनं बीसीसीआयला विशेष शिफारसी केल्या होत्या. सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयकडे या शिफारसी व्यवहार्य ठरवत त्या लागू करण्याबाबत विचारणा केली होती.
12व्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतानं चौथ्या दिवशीही आपली घोडदौड कायम राखली असून आज भारतानं तिरंदाजीत 3 तर भारत्तोलन आणि सायकलिंगमध्ये प्रत्येकी एक एक सुवर्णपदकाची कमाई केली. तिरंदाजीत महिला, पुरुष आणि मिश्र गटात भारतानं सुवर्णपदकं पटकावली. भारत्तोलनात कविता देवीनं 75 किलो वजनी गटात सुवर्णपदकाची कमाई केली. या स्पर्धेतलं भारत्तोलनातलं भारताचं हे 8वं सुवर्णपदक आहे. सायकलिंगमध्ये 40 किलोमीटर स्पर्धेत विद्यालक्ष्मी तोरगंबम, चाओबा देवी, ऋतुजा सातपुते आणि मनीषा यांच्या संघानं सुवर्णपदक मिळवलं. सायकलिंगमधलं भारताचं हे चौथं सुवर्णपदक आहे. भारतानं आतापर्यंत 35 सुवर्ण, 12 रौप्य आणि 3 कांस्य पदकांची कमाई करत सर्वोच्च स्थान पटकावलं आहे. ज्येष्ठ उर्दू शायर निदा फाजली यांचं आज मुंबईत वर्सोवा इथल्या त्यांच्या निवासस्थानी निधन झालं. ते 78 वर्षांचे होते. रजिया सुलतान, सूर, सरफरोश आदी चित्रपटांचं गीत लेखन त्यांनी केलं होतं. त्यांना 1998 साली साहित्य अकादमी तर 2013 साली पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. हवामान वृत्त. हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडसह उत्तर भारतात अनेक ठिकाणी हिमवृष्टी आणि पाऊसही झाल्यानं तापमापकाचा पारा घसरला आहे. सिमल्यात जोरदार हिमवृष्टी होत असून कुफरी इथं 18 सेंटीमीटर बर्फवृष्टी झाली. हिमवृष्टीमुळे हिंदुस्तान तिबेट राष्ट्रीय महामार्ग सिमल्याच्या पुढे बंद ठेवण्यात आला. उत्तराखंडमध्ये बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री इथं हिमवर्षाव झाला, तर डेहराडून आणि इतर भागात पर्जन्यवृष्टी झाली. जम्मू काश्मीरच्या डोंगराळ भागातही हलकी बर्फवृष्टी झाली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या कटातली महत्त्वाची माहिती डेव्हिड हेडलीकडून मुंबईच्या विशेष न्यायालयाकडे उघड. मुंबई हल्ल्याचा मुख्य सूत्रधार हाफिज सईदच, हल्ल्यासंदर्भात लष्कर ए तय्यबा आणि ISI अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहिल्याची हेडलीची साक्ष. 26/11 पूर्वी मुंबईवर दहशतवादी हल्ले करण्याचे 2 प्रयत्न फसल्याची डेव्हिड हेडलीची कबुली. देशाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सियाचेनमधून सैन्य माघारी घेणार नाही, संरक्षण मंत्री. देशाच्या सागरी सुरक्षेसाठी तटरक्षक दलाच्या ताफ्यात 2020 पर्यंत 38 नवी विमानं आणि हेलिकॉप्टरचा समावेश होणार. विकासाच्या मार्गावरची आगेकूच कायम राखण्यासाठी कृषी, उद्योग आणि सेवा क्षेत्राचा एकत्रित विचार करून कार्य करणं गरजेचं, मुख्यमंत्री. आणि दक्षिण आशिया क्रीडा स्पर्धेत भारताची घोडदौड कायम, तिरंदाजीत 3, भारत्तोलन आणि सायकलिंगमध्ये एक एक सुवर्णपदकाची आज कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.